VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगलीमधील नेवरी ग्रामपंचायतमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोची विटंबना केल्याबद्दल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष मास्टर सयाजी सकट यांनी पत्रव्यवहार केला होता व आंदोलन देखील केले होते, परंतु त्यांना अजून न्यायही मिळाला नसल्याने 6 फेब्रुवारी रोजी कडेगाव तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषणाला बसणार. डीपीआयचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष मास्टर सयाजी सकट. नेवरी ग्रामपंचायतमध्ये अण्णाभाऊ साठेंची प्रतिमेची विटंबना झाली असून दोषींवरती कोणतीही कारवाई न झाल्याने तहसीलदार कार्यालयासमोर दिनांक 6 फेब्रुवारी रोजी डीपीआयच्या वतीने व सकल मातंग समाजाच्या वतीने साखळी उपोषण सुरू करणार. आमचे दैवत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची विटंबनेचा बदला सन्मानानेच घेणार. डीपीआयचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष मास्टर सयाजी सकट. आमिर मुलानीसह VITA EXPRESS news, Vita.